कणकवली तालुक्यातील कुंभवडे टिपरवाडी येथे मल्हार नदीवर असलेल्या साकवाची स्थिती धोकादायक बनली आहे. कुंभवडे येथील डोंगरदऱ्यातून येणाऱ्या व वेगाने वाहणाऱ्या मल्हार नदीवर असलेला हा साकव टिपरवाडीच्या पलीकडील भागास जोडला जातो. मात्र या साकवावरून सध्या खिरलांचीवाडीमधील जवळपास दहाहून अधिक घरांमधील जवळपास चाळीस ते पन्नास ग्रामस्थांची रहदारी या धोकादायक स्थितीतच सुरू आहे. परंतु अद्यापर्यंत या साकवाच्या धोकादायक स्थितीकडे लक्ष दिलेले नाही. त्यामुळे या भागातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पुणे येथे साकव कोसळून जीवितहानी झाल्याची घटना घडली, त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही भागांमध्ये अशा धोकादायक साकवांची स्थिती समोर आली आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी याबाबत आढावा घेत प्रशासनाला सूचना देखील दिल्या होत्या. त्यामुळे या साकवासंदर्भात देखील प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. खिरलांचीवाडीमध्ये असलेल्या या दहाहून अधिक घरांमधील काही विद्यार्थी हे शंकर महादेव विद्यालय कुंभवडे व कुंभवडे प्राथमिक शाळा नंबर एक मध्ये येतात. दरम्यान या साकवावर असलेल्या चालत जाताना पायाखाली घातलेल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या प्लेट देखील तुटलेल्या स्थितीत आहेत व त्या प्लेट देखील तशाच स्थितीत आहेत. त्यामुळे चालत जाताना येथून पडून जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या साकवाच्या प्रत्यक्ष वस्तुस्थितीची पाहणी करून त्याची तातडीने दखल घेण्याची मागणी कुंभवडे येथील युवासेना विभाग प्रमुख गुरुनाथ पेडणेकर व ग्रामस्थांमधून केली जात आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.